बाई, आताशी काम आवरलं. दोन दिवस सुट्ट्या टाकल्या कामावर. तो बॉस तर मला आता इतका बोलल, म्हणशील शांताबाई तू कामावर का नाही आली? अ, काय करायचं, लय काम पडेल होतं, थोडं बाहेर जायचं होतं, काल तिकडं जाऊन आले. आता बाई लय थकवा आलाय, सकाळपासून सगळं आवरीतच होते, आताशी कुठं झालं आवरून. लय गरमाट लय हो राहिलं बाई, फॅन बसवायला लागल, पण काय करायचं, पैसे नाही जवळ, या रूमवाल्याचं भाडं द्यायचं पडलंय. नवऱ्याला एवढा पगार नाही, माझ्या पगारात एवढं भागत नाही. चला आता आहे ना थोडा आरामच करते. आई ग, कोण आलं काय ना बाई, आताच काम आवरलं, आराम करीत होत.
शांता,
अ, बॉस.
हा दरवाजा लाव, दरवाजा लाव.
अहो तुम्ही डायरेक्ट घरी कशाला आले माझ्या?
घरी कशाला?
अरे बापरे, अहो असं काय करू राहिले बॉस तुम्ही?
अगं शांता, ऐक ना, मला करमनाच ग.
अहो अहो सोडा ना, इड भिंतीला कान राहते, तुम्हाला काही वाटतं का बाई?
हं?
असं कोण पाहिलं तर काय म्हणाल?
आता घरात कोण पाहणार आहे?
हा घरात कोणी नाही येते, बरोबर आहे.
अगं काय झालं, तू का यायचं कारण असं झालं, दोन दिवसा पण सुट्टी मारली.
हा. हा.
हं? मला तर तिला जीवच राहीना, जीव नुसता धडधाड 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 उद्या सुटला.
हा का? हा का?
हा.
बया आ ते अन बॉस तुम्ही आले तर आले, असं बनेल व भरमोडा, अ ते काय तुमची ती नाडी बाहेर आली एवढी, अ ती मध्ये टाका ना.
हं? असू दे असू दे, घरी ना घरी ही तरी पॅन्ट घातली घरी, या उन्हाळ्या दिसची ना कधी कधी पॅन्टही नाही राहत.
हा. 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 हा का?
हा.
म्हणजे मोकळीच राहते का तुम्ही?
हा, म्हणजे टावेल लायतो ना, टावेल टावेल त्याच्यातून आहे ना हवा येते.
हा का? हा. हा. हा हा, अ, असू द्या. अ, अ, पण तुम्हाला एक सांगू का?
काय?
अ, बॉस, आता तुम्ही इकडे आले ना, अ,
हं? तुझ्या घरी चालू डायरेक्ट.
अ, त्याच्यामुळं म्हणले थोडासा पुरा ड्रेस घालून यायचा होता ना.
काय नाही या बाय शांता, इड काय कोणी पाहिलं नाही.
हा.
मला माहित होत तो नवरा सकाळी कामावर जातो.
हा. हा हा.
आता म्हणलं बारा वाजले, आता चाल शांता का जाऊनच येऊ.
हा. हा का?
अरे जीव चाईन पडे ना असा जीवाला, कवा शांताला भेटल?
हा.
कवा शांताला भेटल.
हा का?
हा असं झालं.
बया काही म्हणा बॉस, तुम्ही ना कंपनी तर तसेच, तुमचा असा दरारा, असे तुम्ही हिरो सारखे वागत्या आणि इडं आल्यावर तुमचं तेच बाई.
हम्म. हा आणि मग अरे मला येरी लोक बॉस म्हणते का?
बॉस बाई तुम्ही असे आले, खरंच मी दोन दिवस कामावर नव्हते ना, मला घरी काम होतं ना, त्याच्यामुळं मग मी आहे ना आलेच नाही कामावर. तुम्हाला सांगून आले होते ना मी.
मला जरी सांगितलं ना पण मा जीव एका ठिकाणी राहीना ना.
हा
हो.
हा काय हो मालक, बॉस काय झालं?
शांता तुला माहितीये ना हे कधी मधी मला होत असं.
हा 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 होतंय होतंय.
मग
बरं असू द्या. हा तुम्हाला पाणी देऊ का बॉस?
शांता तू एक काम कर, मला पाणी नको, लगेच पाणी नको, तू पहिली इकडे ये बरं, बस थोडी.
हा हा का?
हा
या ना या ना. काय तुम्ही आमच्या गरीबाच्या घरी अशा आले डायरेक्ट. आणि बाई मानावरा यायचा नाही तर मला तर नुसती भीती वाटू राहिली बाई, आणि काय करावं तेच कळा ना मला. तुम्ही जात्या का घरी बॉस?
शांता तू जा ना.
हा मी ना उद्याकडं कामावर येईल, दोन दिवसच सुट्ट्या टाकेल होत्या ना.
हा
हा मग तुम्ही जा आता. तुम्हाला या असं पाहिलं ना मानावऱ्यानी तर उगा बाई त्याला काहीतरी संशय याचा.
शांता मी आता तोया घरी आलोय, वळखून घे हा बॉस काल आला असल.
हा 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 नाही ते ओळखलं म्या.
आणि मग का मी तुला आता अं, केल्याशिवाय जाईल का?
हा हा हा
शांता आता तुला माहितीये का अं, त्या मागच्या टायमाला तो दोन दिवस सुट्ट्या टाकल्या होत्या, पण तेव्हा तो मला व्हिडिओ कॉलवर तो दाखवलं होतं नाही का?
हा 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 दाखवलं.
हा तो ओळखून घे, तो दाखवलं होतं बर का, तो दाखवलं होतं.
हा हा
आणि आता तर काही दाखवलं नाही, काहीच नाही. मग आता मी तुला सोडील कसा काय?
हा ते व्हिडिओ कॉलवर तुम्हीच मला म्हणा व्हिडिओ कॉलच कर, व्हिडिओ कॉलच कर, तुला पाहायचंय डोळे भरून, म्हणून मग मी केला. तर ते
मग तो ते सगळं दाखवलं होतं ना शांता.
ते गबासाबाई बॉस, तुम्ही ना ह्या गोष्टी ना आपल्या ह्या आपल्या तिकडं कामावर आपल्या आपल्या कंपनीमध्ये अशा बाहेर नाही बोलायच्या, अंतर्गत राहत्या ना त्या.
हा बर हा बरोबर आहे.
हा हा
पण ऐक आता तू दोन मिनिटं मा ऐक.
हा
या बाई मी आता आहे ना खरं आहे ना लई मूड मध्ये तू का येईल बका.
हा
या बाई अंडर पे अंडर ते अं, बनेल हो आणि बरमुडावं चालू.
हा हा
या बाई इडं आल्या आल्या तोय दरवाजा लावून घेतला, आता काय बा कोणी नाही पाहणार.
हा
आता मला आहे ना थोडस जे मला लागल ना ते दे. हं?
ते मी काय म्हणते, उद्या येते ना मी कंपनीमध्ये, मग तिकडं आपण ते आपलं नेहमी सारखं.
मी काय म्हणतो, उद्याचा बंद पडू, आजचा चाललाय ते खरं.
हा तुम्हाला थोडं पाणी आणू का मी?
हा हा, आण पाणी आण.
हा पाणी पण प्या आणि चाय ठेवी ते.
हं?
आणि ते मानावऱ्याचं यायचा टाइम झालाय ना ते.
किती वाजले? हा, आता पाच वाजत आले.
हा तो येईलच ना आता, पाणी आणते मी. हा
पण एक आहे शांता, तू चहा पाच पाणी पाच, पण मी ना तुझा नवरा येऊ नाही तर ना येऊ, मी तुला केल्याशिवाय तर जाणारच नाही.
हा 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 का?
हा
बरं मी काय म्हणते बॉस, थांबा बाई, तुम्हाला आधी पाणी पाहिजे तर थोडं गार करते ना ते हे.
का नळद नळद आण आण पाणी आण.
हा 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 बाई, हा बॉस तर डायरेक्ट दोन दिवस कामावर नव्हते तर डायरेक्ट घरीच आला बाई. आणि आता म्हणतो मी केल्याशिवाय जाणारच नाही. आता काय करावं बाई, एक तर मानावरा यायचा टाइम झाला. चला आता याला आहे ना पाणी पाजिते आणि गोड बोलून बोलून देते कटून. ग्लास थोडा धुवून घेते, भांडे घासायचे पडले. आओ आओ बॉस, काय करू राहिले तुम्ही?
अगं ना शांता, अगं मला बोल बोल बोल.
हा अहो ते मानावरा मानावरा यायचा टाइम झाला ना, थांबा तुम्हाला पाणी द्यायचं राहील.
अगं शांता इकडे पाणी राहू दे.
अहो एक घोट तर प्या ना.
अगं
हा
हे राहू दे, ऐक मला आहे ना आता दम नाही निघणार.
हा हा
ऐक, तुला मी तर असा म्हणतो शांता, तुला आहे ना तुला या गा भाड्याच्या घरात काय राहती?
हा हा. अहो मग आता काय करायचं मालक, आपली परिस्थिती तशी गरिबीची, राहावं लागतं. त्या मालकाचं दोन महिन्याचं भाडं थकले, यांचा पगार नाही झाला आणि मग त्याच्यामुळं ते आता तुमच्याकडून मी घेते नेहमी थोडेफार, पण सारखं सारखं तुम्हाला तरी कसं काय म्हणावं बाई, मला त्याची लाज वाटते ना हो. हा
शांता तू ती काळजीच करू नको.
हा हा
तुला आहे ना मी आता मस्त घराला पैसे देतो, तुला घर बांधून देतो, तुझ्या नवऱ्याला तुला एक फोर व्हीलर घेऊन देतो फिरायला.
हा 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 का?
हा अरे मग
हा का? बया तुम्ही किती मोठ्या मानाचे बॉस.
मोठ्या मानाचे नाही, तुला सगळंच उद्याचे उद्याच करतो पाय.
हा का?
हम्म
म्हणजे उ- उद्या लगेच तुम्ही घर बांध पैसे देशाल का?
अहो लगेच पैसे देतो मी तुला घर बांधाया.
हा का?
आणि घर बांधून झालं का लगेच तुला फोर व्हीलर तो दारापुढे उभी करतो.
हा. असं म्हणते का बॉस?
मग अगं पैसा असा आहे बँकेत पडणार आहे.
हा आ, ते आहे म्हणायला, पण काय झालं माहितीये का, आपला असा दुबळा परपंच, अं, एक ठिकाणी शिवलं का दुसऱ्या ठिकाणी फाटत, तिडं शिवलं का तिसऱ्या ठिकाणी फाटत.
हं? हं?
मग म्हणले बाई बॉस कडून तरी घेऊन घेऊन किती पैसे घ्यावा.
अगं तू बॉस संघ आहे, बॉस संघ, बॉस संघ आहे तू.
हा.
ह्या बॉस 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 संघ आहे तू.
ब- बॉ हा.
मग तुला आता मी मी आज अचानक माझ्या डोक्यात आलं बर का शांता.
हा. हा.
अरे मला कालच्या धरून करमाना नुसतं माई बायको म्हण कुठं चालले बर मुडाव, म्हणलं आलो या इडू फिरून.
हा. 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 हा का?
पण तुला सांगतो मा बुंडेस ठेकाना.
हा का?
हा उभं राय खाली बस, उभं राय खाली व्हायचं, बसायचं, उठायचं, बसायचं.
हा. हा. हा.
काय सांगायचं, वैताग येऊन गेला जीवाला.
हा का?
मग म्हणलं आता पहिलं शांता का चल.
हा का?
हा आता आहे ना तुला मी सांगितलं तसं करून देईल, पण ऐक ना आता आहे ना मी थोडा मूड मध्ये.
हा. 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 हा का?
हा तो तो नवऱ्याच्या आधी आपण आपला मस्त कार्यक्रम उरकून घेऊ.
हा. असं म्हणते का बॉस?
हम्म.
बया ते काही नाही काही नाही, ते घराचं म्हणत होते ना.
अरे ते होणार.
हा का?
हा
मग अ, ते मानावर थांब बरं.
नाही कुणी नाही,
हा, अ, तो यायच्या आत अ, चला बाई मग पटकन.
पाचच मिनिटात चाल ना तिकडे बेडवर चाल ना.
हा. हा, या ना.
आलो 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 चाल. शांता ऐक, आता मी ना तुला सगळं व्यवस्थित तुझं करून देणार आहे.
हा. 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 हा.
आता इकडं कुठं भाड्याच्या घरात राहती बरं तुला माहितीये का, ही काळजी करू करू ना तू पार अशी बारीक झाली.
हा, नाही ते बरोबर आहे म्हणा. हा. हा.
मधी कशी होती तू?
हा. हा. हा.
हं? पहिल्यांदा कामावर आली तर काय तुझं बॉडी.
हा.
हं?
अ, गुटगुटीत होते.
अहो
अ, तुम्हाला सांगते, नवऱ्याला एवढा पगार नाही अ, बॉस, आणि घर चालवायचं, पोरं सोरं परपंच, अ, सगळ्याच गोष्टी लागत ना हो.
अगं एवढा मोठा तो माग बॉस असताना हं?
मग हा.
तुला काय मी करून देतो सगळं, घाबरू नको, काळजी करू नको.
हा का? आता तुम्हाला सांगू का बाई, अं, मी तर एकदम आता वैतागूनच जायले या परपंचाला. अं, पण आता कसं तुम्ही एवढा मला आता धीर देऊ राहिले, त्याच्यामुळं मला थोडासा जीवाला आधार आला मला.
एक काम कर शांत, शांता एक काम करते का, डायरेक्ट आईचं घर घेते का?
हा. हा. हा.
आईचं घर हा
हा घेऊ ना डायरेक्ट एखादा फ्लॅट नाही तर रो हाऊस काहीतरी.
आहे का तुझ्या तयारी?
हा.
म्हणजे पैसे मी देतो पण तुही तयारी आहे का?
हा. हा मग घेईल ना मी. आता तुम्हाला सांगते, या घराला एवढं पाच हजार भाडं भरावं लागतं ना हो.
हम्म.
मग त्याच्यामुळं घेईल ना मी.
एक काम कर, माझा आहे ना जोडीदाराचा एक रू हाऊस आहे, रू हाऊस.
हा. हा काय?
हा रू हाऊस,
कोणचा हाऊस?
रू हाऊस. हा
रो हाऊस.
हा तोच तोच. आणि मग ना उद्या तू चाल माझ्या संग गाडीवर, आपण पाहायला जाऊ.
हा. हा.
तो किती म्हणतो काय म्हणतो, कमी जास्त करून लगेच घेतला.
हा. हा का?
रोख पैसे त्याला देऊ, नावावर तोया करू, तोय नाव याच्या नको.
हा. हा. हा का?
तोय नावावर केलं ना तर तू तुम्हाला कायम देशील. नाही तर मग ना शांता, रू बंगलू घेऊ, रू बंगलू, रू बंगलू,
हा. हा. <laughs> ते ब- कोणता बंगला?
रू बंगलू.
हा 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 अ, अ, रो बंगला.
हा रो रो तेच तेच. हा उद्याची उद्या जाऊ.
रो बंगलो. अ, घेऊ घेऊ.
बरं ऐक ना मग, तुझा नवरा येईल आता ड्युटीवरून, आता मला थोडस देवा.
हा. हा.
आणि बर का शांता ऐक, तुला आहे ना जे घ्यायचं ते घे.
हा. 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 हा.
हा आपण उद्या पाहून येऊ रू हाऊस.
हा. हा. हा.
हं? आणि या बाय इडून पुढे ना मला,
अ, ते पाय थोडा तिकडे घ्या ना.
या बाय इडून पुढे ना तो आता सुट्ट्या नाही टाकायच्या, ऐक बर का.
हा. हा. हा.
आणि जर सुट्टी टाकलीच तो आहे ना मला इडीव कॉल करायचा बघा.
हा. हा. हा का?
हो
अ, तुम्ही किती प्रेम करता माव, तुम्हाला करमतच नाही माशिवाय.
अगं नाही कर मग ना शांता, आपल्या दोघांचं जुळलं ना तसं करमतच नाही.
हा. हा. हा ना.
हम्म बर का.
ते मानवऱ्याला म्हणते अशा पॅन्डी घाली जा रात्रीचे, तो मिळाला काचा आला का येऊन पडतो.
आणि ही पण पॅन्ट घालाय सोपी जाती, काढायलाय सोपी, घालायलाय सोपी.
हा का? हा. हा का?
हा
हा हा.
आणि या बाय इडून पुढे ना मला एक तो हिडीव कॉल करायचा.
हा. हा. हा.
का माहितीये का, मला तो पाहिल्याशिवाय झोपच येत नाही.
हा. हा. हा का?
हम्म
अ, ते हा हा हा
नाही दाखवणार का?
हा.
नाही दाखवणार
ते म्हणजे काय दाखवणार नाही.
ते माझी ते ते ते
हा.
ते ते
बया बॉस,
हं?
आता एवढं सारखं सारखं म्हणू नका बाई जोरात, आणि ते कोणी ऐकलं तर म्हणशील ही बाई म्हणजे व्हिडिओ कॉल.
ते ते दाखवते.
हा हा.
तू मला तर दाखव, मी तो बॉस आहे.
हा.
आहे का नाही? हं?
हा.
मग ते पाहिलं का मी लगेच कांबळा घेणार, लगेच झोपणार.
हा. हा. हा का?
हं?
बरं बरं, चालेल चालेल.
हं? बर का ग?
हा.
आणि तो नवरा तरी किती वाजता येतो?
भया त्या बा या असं डोक्यातून विसरून जाते मी.
हं?
मानावर यायचा टाइम झाला बरं का बॉस.
झाला मग ना मग टपक्यात.
हा.
हं?
लगेच तुम्ही निघून जा बरं का.
अगं मी दोनच मिनिटात जातो.
हा.
यांग सरक ना शांता, ऐक तुला सगळं सांगतो.
हा.
तू ये ना तुझ्या घरात आलोय ना, लाजू काय नको इड.
हा. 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 आ, नाही नाही, लाजायचं काय आहे त्याच्यात तवा.
माझ्या घरापेक्षा आहे ना तुझ्या घर लय मोकळं आहे.
हा. हा हा.
माझ्या घरापै तरी कार्टे इकून गाक तिकून गाक.
आ, तुमचा किती मोठा बंगला आहे बाई.
माय ऐक ना, आवर ना आता.
हा. हा, बरं बरं. आ, थोडे सारखा ना माग.
हा सरकत घे ना, ये ये ना ये ना, पड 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 इड पडना ग शांता, पडना.
बया बॉस. बॉस, काय होते तुम्हाला?
काही नाही झालं, लाई कातून भिडलं होतं, दम लागला असा.
हा. हा हा. दम लागला का?
हम्म
बया थांबा, ते थोडं आता गरमाची गरमाटाचे दिवस आहे ना, त्याच्यामुळं तुम्हाला तसं झालं.
हम्म
बरं वाटलं का आता?
बस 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 बस.
हा.
मग तोंड जुडी ते काय मग थोडं थोडं बस बस बस.
बया लागला का?
लई फ्रेश.
अं, तुम्हाला सांगू का बॉस, मग ते घराचं मग उद्याकडं येऊ का मी?
उद्या लगेच ये ना, मला फोन तर कर. ऐक ना, उद्या तू आली का तुला मी दहा लाखाचा डायरेक्ट चेक देतो.
हा. हा. असं म्हणत्या का?
हम्म
डायरेक्ट दहा लाखाचा देता का?
डायरेक्ट दहा लाखाचा
बरं बरं. अं, तुम्हाला सांगते बॉस, आता मी आहे ना अं, आज सगळं काम रात्रीचे का होईना सगळं आवरून घेते. हा, आणि मग आहे ना उद्याकडे येते आणि तेवढा मला चेक देऊन टाका मग. हा.
दिला दिला.
हा.
हो शांता, तू एवढं मासाठी करती तर मी तुला कागदाचा चेक लिहून नाही देणार का?
अ- हा. हा.
हा हा.
I I हा?
बरं मी काय म्हणते बॉस, तुम्ही जा बाय आता.
हा
आणि या बा काय करा माहिती आहे का, पुढच्या वेळेस आले का फक्त कपडे चांगले घालून या. तुम्ही एवढे मोठे बॉस आहे ना, हा म्हणजे असे बरमोडावून बनेल म्हणा का येऊ ना.
हा हा. काय झालं माहितीये का शांता, माय ना जीवनीच तडफड सुटला.
हा बरं बरं.
माय ना मला रात्री त्रास झाला.
हा
हा, सकाळी अकरा बारालाही त्रास झाला.
हा का?
मग काय त्रास बारा वाजता झाला ना, तेव्हा मग मी तुझी आशा केली, म्हणलं मला पहिले शांती का जाऊ दे, त्रास ओळखून घे काचा होत असेल.
हा म्हणजे काचा त्रास झाला? हा का?
हा हे बाय, तू भेटली नाही दोन दिवसापून, तू इडिओ कॉलही नाही.
हा
हं?
हा हा
तू म्हणा इडिओ कॉल होत नाही.
हा
हं? काय नेट नव्हतं का काय तुला?
हा हा बरं बरं.
असं झालं ते. हं?
हा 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 जा तुम्ही.
मग मी जाऊ का? तो आला येईल पुन्हा नवरा.
हा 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 हा.
हं? जाऊ का मग? हं? थांब, मला आहे ना माई पियांड वर घेऊ दे.
बया वर घेत होते का?
हा, तुला काय वाटतं सोडित होतो?
नाही नाही, मी म्हणले ते तुम्ही अशी पॅन्ट हे करायला लागले ना, मला असं वेगळंच वाटलं बाई.
शांता, मी तुझ्या का आलो का माझं कामच लय भारी होत, मला कुठलंही ध्यान येत नाही.
हा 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 बरं बरं.
जाऊ का मग?
हा जा.
हं?
हा
जातो तो नवरा यायच्या आत, कसं होईल नको तमाशा.
हा हा तेवढं जाता जाता आहे ना दार वडून घ्या बरं का बॉस.
हा दार घेतो वडून, चालेल.
हा चालेल चालेल.
जाऊ का मग?
हा जा जा. बया गेला बाई बॉस, पण जाऊ दे मरू दे. थोडंफार प्रेम दिलं तर मला म्हण तू घराची चिंता नको करू, तुला लगेच उद्या दहा लाखाचा चेक देते. बरं झालं बाई नवरा यायच्या आत काढून दिला. उद्या जाऊन तेवढे पैसे बी त्याच्याकडून चेक घेऊन येते आणि घर बीर करून घेते. काय करायचं आता, आपल्या गरिबीला लाज नाही, नाही तर आपल्याला काय असं करायला चांगलं वाटतं का? जाऊ दे आता गेला तो. चल मी आहे ना आता थोडंसं काम राहिलंय ते आवरून घेते.